नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रतिकारशक्ती वाढवणारे व थकवा दूर करणारे पौष्टिक असे उपवासाचे लाडू तयार करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 1 वाटी साबुदाणा. आपण हे चारही प्रमाण 1 वाटीनुसार घेतलेले आहेत. काजू आणि बदामचे काही तुकडे करून घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये आपण साबुदाणा एक 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहोत. साबुदाण्याचा कलर बदलायचा नाही आहे किंवा जास्तही भाजायचा नाही आहे, एकदम हलके 2 ते 3 मिनटंच मी हे साबुदाणा भाजून घेणार आहे. साबुदाणा भाजला की प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवणार आहोत. 1 वाटी शेंगदाणे आपण खमंग असे भाजून घेऊया. शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत, हे देखील मी प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहे. आता त्याच पॅनमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊया. हलकासा खरपूस कलर आला की मी हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे तिन्ही साहित्य भाजलेले आपण 10 मिनटं थंड करून घेणार आहोत. 10 मिनटानंतर मिक्सरचं भांडं घेऊन सुरुवातीला आपण साबुदाणा मिक्सरला एकदम बारीक असा वाटून घेणार आहोत. आपलं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. थोडं रवाळ जरी राहिलं तरी काही हरकत नाही आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे साबुदाण्याचं पीठ काढून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण शेंगदाणे वाटून घेऊया. शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. सुक्या खोबऱ्याचा किस देखील आपण एखाद मिनिट मिक्सरला फिरवून घेऊया. आणि ज्या भांड्यात आपण शेंगदाण्याचा कूट काढलाय त्याच भांड्यात आपण खोबऱ्याचा किस काढून घेणार आहोत. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत. आपलं तूप मेल्ट झालं की आपण ह्याच्यामध्ये काजू बदामचे तुकडे टाकून खरपूस होईपर्यंत एखाद 2 मिनिट भाजून घेणार आहोत किंवा तो तुपावर परतून घेणार आहोत.
खरपूस झाल्यानंतर आपण हे शेंगदाण्यामध्ये काढून घेऊया. आणि आता ह्याच पॅनमध्ये आपण साबुदाण्याचं पीठ टाकून तुपावर भाजून घेणार आहोत. आपण शिरा करताना जसा रवा तुपावर व्यवस्थित असा भाजून घेतो त्याच पद्धतीने हे साबुदाण्याचं पीठ आपण तुपावर भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. मला हे पीठ भाजण्यासाठी 10 मिनिटं लागलेली आहेत. पीठ भाजल्यानंतर आपण हे जे सर्व साहित्य एका भांड्यात काढलेले आहे त्याच्यात काढून घेणार आहोत. आणि त्यामध्येच आता आपण बारीक चिरलेला गूळ आणि विलायची पावडर टाकून सर्व एकजीव करून घेऊया. साबुदाण्याचं पीठ तुपावर व्यवस्थित भाजलं तर हे लाडू आपल्या टाळीला चिटकत नाही आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम छान लागतात. गुळाचे काही तुकडे मिश्रणामध्ये तसेच राहिलेले आहेत, त्यासाठी आता मी मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून गूळ आपण ह्या व्यवस्थित असा मिक्सरला बारीक बारीक करून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊया. छान असा आपला गूळ मिश्रणामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपण लगेचच ह्याचे लाडू वळवायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही पाहू शकता सहज असे लाडू आपले वळले जात आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला उपवासाचा लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेत आहे. एकदम हेल्दी, पौष्टिक, प्रतिकारशक्ती वाढवणारे आणि उपवासामध्ये थकवा दूर करणारे आपले उपवासाचे लाडू तयार झाले आहेत.